नमस्कार, मी सलोनी नांदे आणि आपण बघत आहात Abhijeet Bharat. नागपूरच्या वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत दुहेरी हत्याकांडाची घटना घडली. वैयक्तिक वादामुळे काल रात्री हा दुहेरी खून झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. मृतकांचे नाव सनी धनंजय सरुडकर आणि कृष्णकांत उर्फ कन्नू भट सांगण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तत्काळ कारवाई करत चार संशयास्पद आरोपींना अटक केली. यातील एक अतिभयंकर गुन्हेगार मिर्ची उर्फ गुरुदेव जांभळे हा मुख्य आरोपी असल्याचे सांगितले जात आहे. याबाबत अधिक माहिती आपण जाणून घेऊया वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वनाथ चव्हाण यांच्याकडून.
दोन ए दोन दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा ते साडेबारा वाजण्याच्या सुमारास साईबाबा नगर या ठिकाणी एक कंट्रोलचा कॉल होता की दोन इसम बेशुद्ध अवस्थेत पडलेले आहेत. त्यानंतर तात्काळ तिथे घटनास्थळी भेट देऊन जखमी असलेले इसम कृष्णकांत भट आणि सनी सुराडकर हे दोन व्यक्ती जखमी होते. त्यांना हॉस्पिटलला तात्काळ उपचारासाठी दाखल केले. ते दोन्ही इसम उपचारादरम्यान मयत झालेले आहेत. सदर आणि त्यांना मारणारे किरण शेंडे आणि योगेश शेंडे आणि इतर दोन या लोकांनी त्यांना पैशाच्या वादावरून, जुने किस्त भरण्याच्या कारणावरून व उसने दिलेल्या पैशाच्या कारणावरून त्याच्यात वाद होऊन त्यांना मारहाण केलेली आणि त्यांना गंभीर दुखापत झाल्यामुळे ते मयत झालेले आहेत. मयत सनी हा किरण शेंडेला एक वाहन घेऊन दिलेला होता, दु दुचाकी वाहन. त्याचे किस्त भरण्यावरून त्यांचा आणि उसने पैसे देण्यावरून त्यांचा वाद चालू होता. त्या वादाच्या रूपामध्ये त्यांच्या शिवीगाळी वारंवार होऊन त्या बाबतीत त्यांचं घटना गंभीर घटना घडलेली आहे.